Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
लायन्स क्लब ऑफ सातारा जनसेवा पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी नूतन अध्यक्ष म्हणून डॉक्टर कामिनी पाटील यांची तर सावळाराम गेहलोत यांची निवड करण्यात आली, तर खजिनदार म्हणून मनीष आंबेकर यांनी शपथ घेतली. यावेळी डॉक्टर कामिनी पाटील म्हणाल्या की जिल्हा रुग्णालयात गोरगरीब रुग्ण व त्यांचे नातेवाईक येत असतात. नूतन वर्षात रुग्णांच्या सेवेसाठी नवीन डायलिसिस मशीन तर स्वच्छ पाण्यासाठी पाणी मशीनची सोय जिल्हा रुग्णालयात करण्यात येणार असल्याचे सांगितले. डॉक्टर कामिनी पाटील यांनी पहिला महिला अध्यक्ष होण्याचा मान मिळवला आहे. डॉक्टर कामिनी पाटील या सामाजिक क्षेत्रासह पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रभाकर आंबेकर यांनी प्रास्ताविक केले. राज्यातील पत्रकारांचे त्यांनी संघटन केले आहे. पत्रकारांचे प्रश्न सुटण्यासाठीही त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. यावेळी माजी अध्यक्ष माधव राजहंस, दिलीप फाळकर, रावसाहेब भोकरे, धैर्यशील भोसले, बाळासाहेब शिरकांडे, राजेंद्र मोहिते, मंगेश जोशी, सुनील सुतार, वीरेंद्र चिखले उपस्थित होते. या निवडीबद्दल डॉक्टर कामिनी पाटील यांच्यावर सातारा जिल्ह्यातून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे.